माझे सर्व धनगर बांधव जे काही दिवसापासून उपोषण करत आहेत त्यांच्यासाठी, त्यांच्या समर्थनास, त्यांच्यासोबत आपण एका नाण्याचे एकच, आपण सगळे एका बाजूला आहोत आणि विरोधी पक्ष तो खरा आहे आणि तो एका बाजूला आहे. पण मला या विषयात कोणत्याही पद्धतीचं राजकारण करायचं नाही आहे. प्रथमतः मला या व्यासपीठावरून आपल्या सगळ्यांचे मनापासून आभार मानायचे की या तुमच्यामुळे, तुमच्या सिंहाच्या वाट्यामुळे मी आज खासदार होत आहे, त्याबद्दल तुमचे मनापासून आभार मानते. जय मल्हार. आणि मी सुरुवातीपासून आजपर्यंत म्हणते की मी देवाकडून कधी काही मागितलं नाहीये. मी नेहमी कृतज्ञतेची भावना माझी असते जेव्हा आपण देवाकडे जातो. आज आपण पंढरपुरात आहोत, पण जेव्हा जेव्हा माझ्या मंगळवेढा तालुका किंवा पंढरपूर तालुक्यात जो त्रस्त असलेला किंवा दक्षिण सोलापूर जो तहानलेला माझा धनगर शेतकरी आहे त्याच्या त्रासाकडे बघून त्यावेळेस मी एकदा देवाला म्हणाले की देवा, एकदा त्या शेतकरी बांधवासाठी मला खासदार बनव. आज आपल्या देशाचा कणा, आपल्या महाराष्ट्राचा कणा हा शेतकरी आहे. धनगर समाजाचा लढा हा अनेक वर्षापासून आहे, त्याची मला जाणीव आहे. माझ्या वडिलांसाठी आनंदराव देवकाते साहेबांनी जो त्याग केला तो आम्ही कधीच विसरू शकणार नाही. दक्षिण धनगर जास्त राहणारा जो दक्षिण भागाचे मुख्यमंत्री, वडील महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून गेले, हा माझा आमचा सगळ्यांचा अभिमान आहे. आज घोंगडा घालून कष्ट करणारा माझा बांधव आहे. मी तुमच्या सोबत खांद्याला खांदा मिळून या लढ्यात आहे, पण जोपर्यंत सत्ता बदलत नाही तोपर्यंत आपल्याला हा संघर्ष करावा लागणार आहे. मला असं वाटतं की आशेची किरण आता दूर नाहीये दादा. काही दिवसात, अवघ्या काही महिन्यात सत्ता पलट त्या ठिकाणी होणार आहे. मी तुम्हाला शब्द दिला होता की निवडून आल्यानंतर पहिला आवाज जो माझा लोकसभेत जाईल तो धनगर आरक्षणाबद्दल जाईल आणि तो मी केला. दुसरा माझा आवाज शेतकऱ्यांसाठी होता. तुमच्या आशीर्वादामुळे मला तिथपर्यंत हा आवाज नेण्याची हिंमत आली. समावेशाचा प्रश्न नाहीये, मला माहिती आहे, अंमलबजावणीचा प्रश्न आहे दादा, आणि तो प्रश्न आपल्याला रेटून धरायचा आहे. तो जरी माझा पहिला आवाज लोकसभेत होता तरी आरक्षण मिळेपर्यंत, अंमलबजावणी होईपर्यंत तो माझा शेवटचा आवाज राहणार नाही. माझा शेवटचा आवाज तेव्हाच होईल जेव्हा अंमलबजावणी होईल आणि जेव्हा आपल्याला जे पाहिजे ते मिळेल. मी बनसोडे साहेबांचे या ठिकाणी स्वागत करते. सर बसा.
आणि आपण व्यासपीठात आणि आपण हा जो आपला लढा आहे तो कायम ठेवायचा आहे. तुमची बहीण म्हणून, तुमची लेक म्हणून मी सदैव या लढ्यामध्ये तुमच्या सोबत आहे. आणि जसं मी म्हणाली की आशेचे किरण दूर नाहीये, अवघ्या 3-4 महिन्यामध्ये, कारण का हा बांधव इतका त्रस्त झाला, इतका वैतागलाय, ज्या लोकांच्या जीवावर निवडून आले त्या लोकांना विसर ह्या सत्ताधाऱ्यांना पडले. पण मला राजकारण ह्या व्यासपीठावर आणून या उपोषणाचा दर्जा खाली आणायचा नाहीये. म्हणून मला कोणत्याही प्रकारचं राजकारण न करता तुमचा संघर्ष, तुमच्या व्यथा, तुमचा लढा हा व्यर्थ नाही जायला पाहिजे ह्यासाठी मी तुमच्या सोबत आहे. आणि हा लढा जोपर्यंत राहील तोपर्यंत मी आहे. या लढ्याला माझा खांद्याला खांदा लावून साथ असणार आहे. जे उपोषण करत आहेत त्यांची काही जणांची तब्येत खालावली, बीपी लो झालाय, शुगर लो झाली आहे. कृपया मला असं वाटतं आपण सगळे मिळून लढा आता लढणं, तुमची गावोगावी झोपड्या झोपड्यात आता तुमची गरज आहे. म्हणून त्यासाठी जी काही मुठ्ठीभर उरलेली ताकद आहे किंवा त्याच्यापेक्षा आभाळभर, खरं तर आभाळाची माया आहे, जी ताकद आहे त्या देवाची, ती आपण साबित ठेवून हा लढा लढण्यासाठी आपण ताकद सांभाळून ठेवू. आपल्याला न्याय मिळालाच पाहिजे या पद्धतीने आपण काम करूया. क्षणाक्षणात पावलोपावली मी आपल्या सोबत आहे एवढंच या ठिकाणी आपल्याला सांगते. पुन्हा एकदा आपण सगळ्यांनी जो आशीर्वाद दिला तो मी व्यर्थ जाऊ देणार नाही. प्रत्येक जणांनी ज्यांनी मला मत दिलं ते मत मी व्यर्थ जाऊ देणार नाही. आणि ते एकाच गोष्टीने साबित होईल, जेव्हा आपली अंमलबजावणी होईल त्याच दिवशी ते होईल. त्यासाठी माझा लढा हा शेवटच्या क्षणापर्यंत असेल एवढंच या ठिकाणी सांगते. आणि मी विनंती करते आज या जिल्ह्याची, या लोकसभेची खासदार म्हणून, आणि नेहमी तुम्ही जसं मला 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 माझ्या लढ्यात साथ दिली तशी तुमच्या सोबत मी आहे. आणि विनंती करते की आपण हे उपोषण जर थांबवून हा जो लढा आहे गावोगावी नेऊन, गावोगावी जाऊन जर तिथे हा लढा उभा केला तर मला असं वाटतं त्याचा जास्त ठसा इम्पॅक्ट होईल एवढे या ठिकाणी सांगते. आणि विनंती करते की आपण हे उपोषण सोडावं. जे मूक बहिरा सरकार आहे त्या सरकारला जाग येण्याची वाट न पाहता आपणच आपल्या हातात आता हे घेणं गरजेचं आहे. त्याची सुरुवात या व्यासपीठावरून झाली, तो अभिमान या ठिकाणी आहे, त्याचं अभिनंदन करते आणि इथेच थांबते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. येलकोट येलकोट, जय मल्हार.
हॅलो, चालेल.
करत असतानाच राज्यातील तिन्ही सत्ताधारी पक्षांना आणि तिन्ही विरोधी पक्षांना लेखी निवेदन दिले होतं. तर काल या खासदार धैर्यशील मोहिते पाटील आले होते, त्यांनाही आम्ही हेच विनंती केली की तुमचे महाविकास आघाडीचे सरकार या बाबतीमध्ये तिन्ही पक्ष एकत्रित मिळून एक पत्रकार परिषद घेऊन या धनगर राज्यातील धनगर समाजाला काही आश्वासित करणार आहात का? धैर्यशील मोहिते पाटील साहेबांनी आम्हाला काल शब्द दिला आहे की मी तिन्ही पक्षांचा मालक नाही, परंतु मी आदरणीय पवार साहेबांसोबत बोलून घेईन आणि लवकरच तुम्हाला निरोप कळवेन. तर तसं तुम्ही काँग्रेसच्या वरिष्ठ नेते आहात, काँग्रेस पक्षाची भूमिका अधिकृत काय असेल तर या राज्यातल्या धनगर समाजाला कळू द्या आणि त्यासाठी काँग्रेसकडे बोलायची जबाबदारी आपण स्वीकारावी अशी मी या व्यासपीठावरून आपणाला विनंती करतो.
काँग्रेस पक्षाची भूमिका ठाम आहे की अंमलबजावणी झाली पाहिजे, पण तरी अधिकृतरित्या नाना पटोलेजी असतील, वडेट्टीवारजी असतील, बाळासाहेब थोरात असतील आणि दिल्लीचे आमचे सगळे जे नेते आहेत त्यांच्यासोबत बसून जो आम्हाला येणाऱ्या इलेक्शनचा जो मॅनिफेस्टो आहे त्याच्यामध्ये मी नक्कीच प्रयत्न करीन आणि आणीन की धनगर समाजाची जी मागणी आहे त्याची अंमलबजावणी झाली पाहिजे आणि त्या संबंधित पत्रकार परिषद तुमच्या इच्छेनुसार घेण्याचा जो संदेश आहे तो मी वरिष्ठांपर्यंत आजच पोहोचवेन.
धन्यवाद.
लोकसभेत तो आरक्षणाचा असेल, दुसरा शेतकऱ्यांचा असेल आणि तो शब्द पाळला आणि धनगर आणि मराठा आरक्षणाचा विषय हा मी लोकसभेत घेतला आणि शेतकऱ्यांचा जी पिळवणूक या सरकारकडून होत आहे त्याचा देखील आवाज आणि हा लढा आहे. आम्ही नाण्याचे एकच सगळे बाजू आहोत आणि हा लढा, या लढ्यात आमचा काँग्रेस पक्षाचा, माझा वैयक्तिक काँग्रेस पक्षाचा वरिष्ठ आणि महाराष्ट्राच्या नेत्यांचा सगळ्यांना साथ आहे. आणि नक्कीच राहुलजी म्हणाल्याप्रमाणे आरक्षणाबाबतीत आणि अंमलबजावणी बाबतीत आम्ही मॅनिफेस्टोमध्ये घेऊन हा जो त्यांचा लढा आहे तो व्यर्थ जाऊ देणार नाही आणि 100% त्यांना न्याय मिळवून देणार. कारण का ज्या समाजाचा वापर करून हे 50 खोकेवाले सत्तेत आले त्या समाजावर आता विसर पडले. आज निवडणुकी तोंडावर येत आहेत म्हणून आता यांना येत आहेत आणि सांत्वन करण्याचा प्रयत्न करतायत, पण लोक खूप हुशार आहेत आणि नक्कीच सत्ता बदलच नाही पण ह्या सगळ्यांच्या लढ्याला, संघर्षाला न्याय मिळवून आम्ही देणार आहोत.
उद्या यांना मुख्यमंत्र्यांनी बोलवले बैठकीला.
आता आश्वासनच देणार आहे. त्यांना पण माहिती आहे की आता 2-3 महिन्यात फारसं काही होणार नाही. अंमलबजावणी पाहिजे. आम्हाला मीटिंग्स नकोयत, आम्हाला आश्वासनं नकोयत, आम्हाला वेळ नकोयत. आम्ही अनेक वर्षापासून आम्हाला तेच मिळत आलंय. आता आम्हाला ऑन पेपर पाहिजे. अहो, या सरकारचा विश्वास तरी कसा करायचा? विश्वास कसा करायचा? GR काढतात आणि दुसऱ्या क्षणाला रद्द करणार आहे. पॉलिटिकल मायलेजसाठी GR काढतात. म्हणजे आज त्या GRचा पण महत्व राहिला नाहीये. या सरकार GR म्हणजे अल्टिमेट, शेवटचा शब्द म्हणजे GR. आज त्या GRचा पण महत्व राहिला नाहीये. ते GRची पण चेष्टा मस्करी, GR खेळ म्हणून काढला जातो आणि त्याच्यानंतर तो रद्द करण्यात येतो असं सांगण्यात येतं, फोनवर रद्द करण्यात येतो. अनेक अशा गोष्टी आपल्या महाराष्ट्रात घडत आहेत आणि म्हणून आपल्या राज्याच्या ज्या सचिव आहेत त्यांच्यावर पण प्रेशर आहे की त्यांनी राजीनामा द्यावा. कारण का शेवटी राज्यकर्त्यांचे जे अरेरावीपणा असतो, त्याचं जे संतुलन बिघडवतात ते ऑर्डरमध्ये ठेवण्यासाठी ब्युरोक्रेसी असते, मुख्य सचिव असतात, चीफ सेक्रेटरी असतात, प्रिन्सिपल सेक्रेटरी असतात. आज त्यांच्यावर, ऍडमिनिस्ट्रेशनवर पण यांचा एवढा दबाव आहे. GRचा असेल, कोणत्याही गोष्टीच्या नोटिफिकेशनचा, आश्वासनांचा, शब्दांचा काही महत्व या निगरगट्ट सरकारला राहिला नाही.
शेवटचा प्रश्न, 25 ते 30 तारखेच्या दरम्यान एक दिवसाचं खास अधिवेशन बोलावून हैदराबाद गॅझेट लागू करण्याची तयारी, हालचाली सुरू झालेली आहेत. काय ही फसवणूक ठरेल?
ही पण फसवणूकच वाटते. मागच्या वेळेस एक दिवसाचं अधिवेशन झालं मराठा आरक्षण आणि विरोधकांना बोलू दिलं नाही. जेव्हा आम्ही उठलो तेव्हा स्पीकरनी सांगितलं आता हा सभा तहकूब झाली. तर ह्याच पद्धतीने त्यांच्यासोबत ही खेळी खेळण्यात येणार आहे. कुणीही गाफील राहू नका. ही फक्त फसवा फसवी ह्या महायुती सरकारचीच आहे.
Thank you, thank you.
हा माईक.
तुम्ही म्हणला होता सगळ्या चर्चा इथं करणार, मुंबईला कशासाठी?
हे दादा, मी म्हणतो तेच ऐका आता. मी जे बोलतो ते ऐका.
तुम्ही मगाशी जे बोलला केला तुम्ही.
मी जे बोलतो ते ऐका आता. माझी विनंती फक्त या परिसरातल्या बांधवांना अशी आहे की तुम्ही इथं या. आमच्या पोटात अन्न नसलं तर आम्हाला त्रास नाही होत. आम्हाला त्रास होतो तुम्ही इथं नसल्यावर. माझा आवाज आज इतक्या जोरात येतोय त्याचं कारण फक्त तुम्ही आहे. म्हणून मी तुम्हाला विनंती करतो की तुम्ही मोठ्या संख्येनं इथं या. आपल्याला जितका वेळ दिवसातला एक तास देता येईल एक तास, 2 तास देता येईल 2 तास, ज्याला एक दिवस देता येईल ते एक दिवस आम्हाला या. हा वेळ तुम्ही इथं द्या, ही विनंती करतो. धन्यवाद.
सगळ्या चर्चा इथं करा, मुख्यमंत्र्याला इथं बोलवा. बोराडे साहेब, तुम्ही मगाशी अगोदर जे बोललाय.
सर्वांना विनंती आहे, उपोषण करताना इथं सर्वांना नम्र निवेदन आहे, सर्वांनी स्टेजच्या खाली जावं. उपोषण करताना आता त्रास होईल, बरेच सातत्याने गर्दी झाली आहे. उपोषण करताना इथं त्रास होऊ शकतो. सर्वांना विनंती आहे, आपण सर्वांनी स्टेजच्या खाली जा, सर्वांनी खाली जा. थोडे थोडे लोकांना भेटायला इथं आपण पाठवू. उपोषण करताना थोडे.